तर रेशन कार्ड धारकांना आता मिळणार गहू तांदूळ ऐवजी आता हे चार वस्तू. तर ते चार वस्तू कोणत्या आहेत व कोणत्या जिल्ह्यांमध्ये रेशन कार्ड आता बंद होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले राशन कार्ड धारकांना ही आनंदाची बातमी आहे. तर राशन कार्ड धारकांसाठी आता 40 लाख लाभार्थ्यांना धान्याऐवजी आता जे काही इथं 9,000 रुपये प्रत्येक महिन्याला इथं त्यांना मिळणार आहे, जे की धान्याला, त्याचप्रमाणे वर्षाला जे काही 36,000 रुपये याप्रमाणे त्यांना मिळणार आहे. तर रेशन कार्ड आता या लोकांची शिधापत्रिका बंद होणार आहे. तर त्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला रेशन कार्ड मिळत नसेल किंवा तुम्ही ऑनलाईन अर्ज केलेला असेल तर घरबसल्या तुम्ही तुमचं रेशन कार्ड कशाप्रकारे डाउनलोड करू शकता. तर आता सर्व ऑनलाईन प्रोसेस झालेली आहे. त्यानंतर तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन झाले की नाही, त्यानंतर तुमचा जो काही रेशन कार्ड नंबर आहे ते कशाप्रकारे तुम्ही आधारच्या थ्रू काढू शकता. अधिक माहितीसाठी व सर्व अपडेटसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर रेशन कार्डना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, तुम्ही कोणत्या तारखेपर्यंत, त्याचप्रमाणे किती दिवसामध्ये तुम्हाला रेशन कार्ड मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्हाला राशन धारक जे काही कस्टमर आहे, त्यानंतर जर तुम्हाला जे दुकानदार आहे जर तुम्हाला धान्य मिळत नसेल तर त्याबद्दल तुम्ही तक्रार करून तुम्हाला धान्यसुद्धा मिळू शकते. तर ते तक्रार कशाप्रकारे करायची आहे, त्यानंतर रेशन कार्ड धारकांना कोणत्या चार वस्तू मिळणार आहे त्याची यादी, सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर रेशन कार्ड कागदपत्रे आवश्यक, मतदान कार्ड असणे आवश्यक आहे किंवा मतदान कार्ड नसेल तर आधार कार्ड, रहिवासी, त्यानंतर तुम्ही जिथं राहता तेथील कुटुंबातील प्रमुखाचा पासपोर्ट लागेल, त्यानंतर वीज बिल लागेल किंवा जे काही लग्न झालेलं तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असेल किंवा रेशन कार्ड रद्द केलेलाचा पुरावा, जे की तुम्ही नाव काढलेलं असेल किंवा घरच्याचं कोणाचं असेल तर ते तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स म्हणून लागणार आहे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून.